मंडळी, सध्या राज्य सरकार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, त्यानंतर अन्नपूर्णा योजना आणि आता राज्य सरकारने तिसरी योजना या ठिकाणी घेऊन आले आहे. ज्येष्ठ नागरिकांसाठी महाराष्ट्र शासनाकडून आता मुख्यमंत्री वयोश्री योजना सुरू करण्यात आली आहे आणि आता राज्य शासन मुख्यमंत्री वयोश्री योजना सुरू करणार आहे. या योजनेच्या माध्यमातून ज्येष्ठ नागरिकांसाठी त्यांच्या शारीरिक अक्षमतेनुसार सहाय्य साधने किंवा उपकरणे खरेदी, प्रबोधन व प्रशिक्षणासाठी एक वेळ एक कर कमी तीन हजार रुपये पात्र लाभार्थ्याच्या वैयक्तिक आधार संलग्न बचत खात्यात थेट लाभ वितरित करण्यात येणार आहे. मुख्यमंत्री वयोश्री योजना महाराष्ट्र राज्यातील शिंदे सरकारमार्फत ज्येष्ठ नागरिकांसाठी सुरू करण्यात आलेली आहे. परंतु अद्याप मुख्यमंत्री वयोश्री योजना ऑनलाईन नोंदणी अर्ज प्रक्रिया सुरू झाली असून शासन निर्णयानुसार राष्ट्रीय योजनेच्या धर्तीवर सदर योजनेचे नवीन स्वतंत्र पोर्टल महाराष्ट्र माहिती व तंत्रज्ञान महामंडळाकडून विकसित करण्यात आले आहे. ऑनलाईन अर्ज किंवा रजिस्ट्रेशन प्रक्रिया सुरू झाल्यानंतर वेबसाईटवर याबद्दलची माहिती अद्ययावत करण्यात येईल असंही राज्य सरकारनं सांगितलेलं आहे. यासाठी आता निकष कुठले कुठले आहेत ते देखील आपण पाहणार आहोत. लाभार्थी व्यक्ती महाराष्ट्र राज्यातील ज्येष्ठ नागरिक म्हणून पासष्ट वर्ष पूर्ण केलेली असावीत. लाभार्थी व्यक्तीकडे आधार किंवा आधार कार्डसाठी केलेला अर्ज, नोंदणीची पावती असणं आवश्यक आहे. लाभार्थी अर्जदाराची एकूण वार्षिक उत्पन्न मर्यादा दोन लाख रुपयांच्या आत असावी. याबाबत लाभार्थ्यांनी स्वयं घोषणापत्र सादर करणे आवश्यक आहे. सदर व्यक्तीने मागील तीन वर्षात स्थानिक स्वराज्य संस्था किंवा इतर सरकारी नियंत्रण सार्वजनिक उपक्रमासहित कोणत्याही सरकारी स्रोताकडून विनामूल्य उपकरण प्राप्त केलेलं नसावं. पात्र लाभार्थ्यांना देण्यात येणाऱ्या तीन हजार रुपये रकमेची उपकरणं खरेदी केल्यासंदर्भातील व प्रशिक्षण घेतल्यासंदर्भातील प्रमाणपत्र तीस दिवसाच्या आत संबंधित सहाय्यक आयुक्त समाज कल्याण यांच्याकडे प्रमाणित करून घेणे आवश्यक आहे. आता पाहूयात त्यासाठी कुठकुठली कागदपत्रे आपल्याला आवश्यक आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आधार कार्ड, मतदान कार्ड, राष्ट्रीयकृत बँकेचे पासबुक झेरॉक्स, पासपोर्ट आकाराचे दोन फोटो, मोबाईल क्रमांक, अपंग असल्यास त्याचे प्रमाणपत्र आपल्याला द्यावं लागणार आहे. स्वयं घोषणापत्र, शासनाने ओळखपत्र पाठविण्यासाठी विहित केलेली अन्य का आवश्यक कागदपत्रे.
काय मिळणार लाभ? सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी ज्या जास्त नागरिकांना त्यांच्या शारीरिक असमर्थता व दुर्बलतेनुसार खालीलप्रमाणे उपकरणे खरेदी करता येतील. यामध्ये चष्मा, श्रवण यंत्र, tripod, stick, wheelchair, folding walker, commode, खुर्ची, knee brace, lumbar belt, cycle, collar इत्यादी. मित्रांनो, खरं तर ही योजना अद्याप बऱ्याच लोकांना नेमकी काय आहे हे समजलेली नाही. मित्रांनो, ही योजना नेमकं महिन्याला तीन हजार रुपये मिळणार की वर्षाला याबद्दल देखील अनेक जणांमध्ये संभ्रम आहे. तर मित्रांनो, मी आपल्याला सांगू इच्छितो की ही योजना, या योजनेमध्ये वर्षाला तीन हजार रुपये दिले जाणार आहेत. त्यामुळं काही जण असे की त्यांना महिन्याला तीन हजार रुपये दिले जाणार आहेत, पण मित्रांनो तसं नाही, तर वर्षाला तीन हजार रुपये दिले जाणार आहेत. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोच करा, जेणेकरून त्यांना या माहितीचा फायदा होईल. धन्यवाद.